कोण म्हणतात येणार नाही. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. शासनात विलिनीकरण, शासनात विलिनीकरण.
राज्य परिवहन महामंडळाचं राज्य शासनामध्ये विलिनीकरण व्हावं यासाठी एस टी कर्मचाऱ्यांचा संप सुरू आहे. संपाचं हे वारं रत्नागिरीमध्ये देखील पोचलं असून रत्नागिरी जिल्ह्यातील विविध आगारांमधून कर्मचाऱ्यांचा उत्स्फूर्त सहभाग या संपामध्ये होत आहे. दरम्यान रत्नागिरीमध्ये भाजपाने या संपाला आपला पाठिंबा दिलेला आहे. रत्नागिरी जिल्ह्यात कालच्या एका दिवसात एकूण एक हजार सहाशे सत्तेचाळीस बस फेऱ्यांपैकी विविध आगारातून सुटलेल्या एकूण फेऱ्या यांची संख्या केवळ सोळा इतकी होती आणि यामुळेच जिल्हाभरात ठिकठिकाणी एस टीची वाहतूक ठप्प झाल्याकारणाने प्रवाशांचे मात्र चांगलेच हाल झालेले आढळत आहेत. प्रवाशांकडनं ही एस टीची फेरी पूर्ववत व्हावी यासाठी मागणी होत आहे. दरम्यान कोणताही संप करताना सर्वच कर्मचारी संघटनांना राज्य परिवहन महामंडळाच्या प्रशासनाला तशी नोटीस द्यावी लागते. मात्र आता उत्स्फूर्तपणे विविध स संघटनांचे कर्मचारी इथे सहभागी होत असल्याकारणाने आमचा संप नाही तर आमचं काम बंद आंदोलन आहे अशा पद्धतीचा उल्लेख करण्यात येत आहे. रत्नागिरी शहरामध्ये प्रथमच काल विभागीय कार्यशाळा तसंच टी आर पी या ठिकाणी जी एस टीची दुरुस्ती केली जाते तर इथल्या यांत्रिक कामगारांनीही या संपामध्ये आपला सहभाग नोंदवला आणि त्यामुळेच माळनाका इथल्या विभागीय कार्यशाळेमध्ये सर्व एस टीच्या ज्या बस होत्या त्या तिथे लावून ठेवण्यात आलेल्या आहेत. तसंच रत्नागिरीचं मध्यवर्ती आगार असेल जिथून शहरी बस फेऱ्या सुटतात, रहाटाघर असेल जिथून जिल्ह्यात ठिकठिकाणी जाणाऱ्या फेऱ्या सुटतात, जिल्ह्याबाहेर जाणाऱ्या फेऱ्या सुटतात, या एकूणच सर्व बस फेऱ्या ज्या आहेत त्या बंद झाल्याकारणाने सगळीकडे शुकशुकाट आहे. राज्य सरकारने आता या कर्मचाऱ्यांवर कारवाईचा बडगा उगारलेला आहे. मात्र अद्याप तरी रत्नागिरीमध्ये निलंबनाची किती जणांवर कारवाई करण्यात आलेली आहे याची ठोस माहिती प्राप्त झालेली नाही. एकूणच हा संप लवकरात लवकर संपूर्णपणे बंद व्हावा, कर्मचाऱ्यांच्या मागण्या मान्य व्हावा ह्यासाठी कर्मचाऱ्यांनी मंत्री उदय सामंत यांचीही भेट घेतलेली आहे. आमदार योगेश कदम यांनीही या एस टी कर्मचाऱ्यांची भेट घेतलेली आहे. या संपाचा नेमका परिणाम काय होतो हे आपल्याला लवकरच कळेल. प्रवाशांची मात्र मोठ्या प्रमाणात गैरसोय होते. letsupp मराठीसाठी सोनाली सावंत, रत्नागिरी.